अठरा मे रोजी yogi adityanath यांचा मुंबईमध्ये रोड शो होणार आहे. उत्तर मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार ujjwal nikam यांच्या प्रचारार्थ योगींची सभा होणार आहे. महाराष्ट्रातला हा शेवटचा आणि देशातला पाचवा निवडणुकीचा टप्पा आहे, ज्यामध्ये मुंबईमधले सर्व मतदारसंघांमध्ये निवडणूक होणार आहे आणि त्याचमुळे जशी मोदींची सभा होणार आहे तसाच योगींचा रोड शो सुद्धा होणार आहे. वीस तारखेला महाराष्ट्रातल्या शेवटच्या आणि देशातल्या पाचव्या टप्प्याचं मतदान होणार आहे. धनंजय दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. धनंजय, प्रचाराच्या अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रत्येक पक्ष जोर लावताना दिसतोय. आता योगींचा रोड शो.
नम्रताजी, नक्कीच आपण जर पाहिलं तर उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत आहेत, त्याचबरोबर सतरा तारखेलाही ते मुंबईत आहे. अगदी शेवटचे प्रचाराचे दिवस उरले, प्रत्येक पक्ष जो आहे तो जोर लावतोय आणि अशातच आपण जर पाहिलं तर शनिवारी उत्तर मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार जे आहे ujjwal nikam यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath हे मुंबईतील कुर्ला भागात येत आहेत आणि त्या ठिकाणी ते रोड शो आणि सभेचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर कुर्ला पश्चिम येथील तानाजी चौक ते भारत टॉकीज हा दीड ते दोन किलोमीटरचा रस्ता ते रोड शो करणार आहेत आणि त्यानंतर Bharat talkies Bharat cinema talkies जे आहे त्या ठिकाणी ते जाहीर सभा जी आहे ती घेणार आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महायुतीचे जे घटक पक्षाचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, ते या सभेवर या मंचावर उपस्थित दिसतील. yogi adityanath यांच्यासोबत ujjwal nikam यांच्यासाठी या रोड शोचं आणि सभेचं आयोजन जे आहे ते उत्तर मध्य मुंबईमध्ये करण्यात आलेलं आहे.
हम्म
आपण जर पाहिलं तर सतरा तारखेला देखील शिवतीर्थावर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेत आहेत आणि त्यानंतर जे इतर भाजप.
म्हणजे थोडक्यात शेवटच्या टप्प्यामध्ये महायुती अगदी चांगला जोर लावताना आपल्याला दिसते. मोदी, योगी, अमित शहा सगळेच इथे प्रचारासाठी मैदानात उतरलेले दिसणार आहेत पुढच्या काही दिवसात. धन्यवाद धनंजय माहितीबद्दल.